हे 5 उपाय पोट वेळच्या वेळी साफ होण्यासाठी आहेत उपयुक्त. बद्धकोष्ठता, पचनाच्या समस्या समूळ गायब. सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. पोट साफ झालं की आपल्यालाही फ्रेश वाटतं. शरीरातील अनावश्यक घटक शरीराबाहेर टाकणं ही आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी अतिशय महत्त्वाची क्रिया असते. पण सकाळी उठल्यावर पोट साफ झालं नाही की आपल्याला दिवसभर अस्वस्थ आणि आळसवल्यासारखं होत राहतं. बद्धकोष्ठता, पाणी कमी पिणे, आहाराच्या चुकीच्या पद्धती, ताणतणाव यासारख्या गोष्टींमुळे पोट साफ होण्यास अडथळे येतात. मग कधीकधी आपण घरगुती उपाय करतो, नाहीतर डॉक्टरांकडे जाऊन औषधे घेतो. पोट वेळच्या वेळी साफ होण्यासाठी कोणते उपाय करायचे याविषयी अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पाहूया पोट साफ होण्यासाठीचे 5 घरगुती उपाय. नंबर 1, दही आणि जवस. दह्यामध्ये असलेले प्रोबायोटिक घटक पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. त्यामुळे पोट साफ होत नसेल तर दह्याचा आहारात अवश्य समावेश करायला हवा. तर जवसामध्ये सोल्युबल फायबर असते, जे पाण्यात विरघळते आणि विष्ठा मऊ करण्याचे काम करते. त्यामुळे जवसाची चटणी, लाडू या गोष्टींचाही आहारामध्ये समावेश करायला हवा. नंबर 2, आवळा ज्यूस. 30 मिलीग्रॅम आवळ्याचा रस पाण्यात मिक्स करून सकाळी उठल्या उठल्या घेतला तर पोट साफ होण्यास त्याचा चांगला उपयोग होतो. तुम्हाला जर नियमित पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल, पचनाच्या समस्या येत असतील तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर आवळ्याचा रस प्यायलात तर त्यावरती अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. नंबर 3, दूध आणि तूप. तूप हे शरीरात वंगणासारखे काम करते. त्यामुळे पोटात साठलेले अनावश्यक घटक शरीरातून बाहेर पडण्यास मदत होते. म्हणून रात्री झोपताना कपभर गरम दुधात 1 चमचा तूप घालून घेतल्यास पोट साफ होण्यास मदत होते. नंबर 4, पालेभाज्या. पालक, ब्रोकोली किंवा इतर पालेभाज्यांमध्ये फक्त फायबरचे प्रमाण जास्त असते असे नाही, तर त्या भाज्यांमध्ये फोलेट, व्हिटॅमिन सी आणि के हे घटक योग्य प्रमाणात असतात. या घटकांमुळेही पचनक्रिया सुरळीत होते आणि पोट साफ होण्याची क्रिया सोपी होते. म्हणून आहारात पालेभाज्यांचा अवश्य समावेश करावा. ज्या व्यक्तींना सकाळी पोट साफ होण्यास प्रॉब्लेम येत असेल, समस्या निर्माण होत असेल तर नियमित तुम्ही पालेभाज्यांचा आहारामध्ये समावेश करावा. आणि नंबर 5, पपई आणि बडीशेप. बद्धकोष्ठतेपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी एक पपई खावी. पपईमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आढळते, जे पोटातील आणि आतड्यांमध्ये साचलेली घाण काढून टाकते. याशिवाय बडीशेपचे सेवनही पोटासाठी फायदेशीर असते. बऱ्याचदा नियमित आपण जेवणानंतर बडीशेप खात असतो तर आपल्या पचनक्रिया सुरळीत चालण्यासाठी तसेच बद्धकोष्ठतेच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी बडीशेप अतिशय प्रभावी ठरत असते. सो त्यासाठी तुम्ही बडीशेपचा सुद्धा नियमित आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा.
तर मंडळी, हे होते 5 असे घरगुती उपाय जे तुमचं पोट नियमित वेळच्या वेळी साफ होण्यास मदत करतील. तर मग नक्की हे उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत ही माहिती शेअर करा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.